आपल्या स्वयंपाकघरात हळदीचा वापर आपण वेगवेगळ्या रोगांसाठी आणि आयुर्वेदात सांगितलं आहे, हे आपल्याला माहिती असतं. तसेच इतर काही मसाले आहेत का की जे रेग्युलरली तुम्ही वेगवेगळ्या कारणांसाठी वापरू शकता? नमस्कार, मी Doctor Malhar Nesari आणि मी देणार आहे तुम्हाला आरोग्याच्या काही टिप्स. यातला पहिला आहे ते म्हणजे जायफळ. कोणालाही जर काही कारणाने पोट बिघडलं असेल, वारंवार जुलाब होत असतील, तर जायफळ आपण जसं चंदन उगाळतो वर पाट्यावर किंवा सहाणेवर, तसं उगाळून तुम्ही त्याचा गंध साखरेबरोबर चाटवू शकता, त्याने जुलाब लगेच थांबतात. दुसरी गोष्ट म्हणजे ओवा. कुठल्याही कारणाने पोट बिघडलं आहे, गॅसेस झालेत, पोट दुखतंय किंवा पोटात जंत आहेत, असं काही असेल तर त्याचा एक तात्पुरता आणि चांगला घरातला उपाय म्हणजे ओवा असतो. ओव्याची पावडरही तुम्ही वापरू शकता, पण त्याच्यापेक्षा ताजा ओवा चावून चावून थोडा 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 असा एक चमचा दोन चमचे तुम्ही दिवसभरात खाल्लं तर लगेच पोटातला गॅस पास होऊन पोट दुखणं थांबत असतं. तिसरी गोष्ट म्हणजे सुंठ. ॲसिडिटीचा त्रास होत असेल गॅससारखाच, तर मग तुम्ही सुंठ आणि साखर समप्रमाणात मिश्रण करून दिवसातनं 3-4 वेळा थोडं थोडं खाऊन ॲसिडिटी त्याने कमी होते. चौथी गोष्ट म्हणजे लवंग. लवंग ह्याचा वापर दात दुखण्यासाठी तर करतोच आपण. दाताखाली धरली की कुठल्याही प्रकारची कीड असेल तर तात्पुरतं कीड मरून दात दुखणं थांबतं. दुसरी गोष्ट म्हणजे लवंग जर जास्त प्रमाणात किंवा लवंगीचं चूर्ण डायरेक्ट जर आपण गरम पाण्याबरोबर घेतलं तर त्याचा सर्दीसाठी, खोकल्यासाठी चांगला वापर होत असतो. पाचवी गोष्ट म्हणजे धने आणि जिरे. तर धने आणि जिऱ्याला थोडंसं कुटून आपण जसं चहा 5 मिनटं उकळून काढा करतो तसाच त्याचा चहासारखा काढा करायचा असतो. आणि तो जर वारंवार तुम्ही 3-4 3-4 तासाला पाव पाव कप घेत राहिला तर कुठलंही झालेलं युरिन इन्फेक्शन हे त्यांनी लगेचच जातं आणि अगदी माइल्ड कुठला युरिन स्टोन असेल, छोट्या साईजचा असेल तर तोही त्यांनी पास होत असतो. तर असे घरातले हे काही मसाले आहेत की ज्याचा तुम्ही चांगल्या आरोग्यासाठी रेग्युलरली वापर करू शकता. अशाच आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करा मेधामृत आयुर्वेदला.